मंडळी, आज आपण रानात आपल्या आलेलो आहे. चला दाखवतो तुम्हाला आपली आंब्याची झाडं आणि आंब्याच्या झाडाला लागलेलं आहे आंबे. आंबे नाहीत आता, आता कैरी लागलेत. चला तर मग हे आता आपली भुईमुंग लावलेलं आहे आपण. भुईमुगाच्या शेंगा अजून लागलेल्या नाहीत. अजून एक दोन महिन्यानंतर याला आपण शेंगा लागलेली असतील त्यावेळेस आपण दाखवू तुम्हाला शेंगा कशा असतात. हा आपले गावाचं रान आणि आपली आंब्याची झाडं आहेत. जवळपास आपण हे 10-15 वर्षापूर्वी लावले होते. छोटी झाडं होते, आज ते मोठी होऊन त्याला आंबे लागतात. घरच्या घर आपण हे झाडं लावलेली आहेत. एक 5 झाडं आहेत आपली. आणि हे जांभळीचं झाड आहे, त्याला अजून काय जांभळं आलेलं नाही. जांभळं लागली बहुतेक ह्याला, नाही अजून याला जांभळे नाहीत लागलेली. मोठं झाड आहे हे. जांभळीचं झाड आहे. हे आपण लावलं होतं एक 5 वर्षापूर्वी. अजून त्याला फळ नाही लागलेलं. वरती मोहर आलेला आहे, दाखवतो तुम्हाला. असे बारीक बारीक मोहर आलेला आहे, पण एवढं नाही लागलेलं. हे आंब्याची झाडं आपले. हे आपलं केसर, केसर आहे आपलं. हे केसर, केसर आंबा आहे हा. अजून काय राहते, छोटे छोटे काय राहते, छोटे छोटे काय राहते झाडाला आतमध्ये लागले आहे. झाडाला बिरूड पण लागलेलं आहे. ओ शे काय मोठं झाड आहे. वरती कैऱ्या लागल्यात छोट्या छोट्या, छोटे छोटे कैऱ्या लागल्यात अजून. हे कैऱ्या लागलेल्या आहेत आता. उन्हानं उतरून गळून गेलेत काय काय. ऊन पण कडक पडतंय आता. मोठं झाड आहे, जवळ 500-600 आंबा गावतो याला. अजून 2 महिन्यात आंबा उतरवायला. अक्षय तृतीया झाल्यानंतर आपण हा आंबा उतरवला जातो. अजून छोटेच आहे ते, छोटे छोटे कैऱ्या आहेत अजून. हे एवढं मोठं झाड आहे पण ह्याला अजून काय आंबा लागलेला नाहीत. ह्या झाडाला आंबाच लागत नाही. 1-2 वेळा लागला होता. मोठा आंबा आहे हा, खोबरा आंबा, पण नाही लागला. हा पिकतच नाही आंबा. वरती छोटे छोटे कैऱ्या आहेत. हे आपण लावलेली झाडं आहे, म्हणजे झाडे नाही लावली, ही वरती झाडांची आंबा पडून हे उगवलेत त्यांचे तेच. हे आपण केसरचं झाड आणलं होतं कोविडमध्ये लावाय. हे काय अजून 2-3 वर्ष झालं याला अजून फळच लागलं नाही. काय होतंय, शेजारी ऊस असल्यामुळे ना हे ऊस तुटून गेल्यानंतर जो फळ पेटवला जातो ना, त्यामुळे ह्याला धग लागून ही जळते झाडं, परत मोठे होतात, ते वेळ लागतो त्याला.
हे आपला गहू, गव्हाची शेती. आता गहू काढायला आलाय. आता मशीन ज्यावेळेस येईल त्यावेळेस हा गहू काढून घ्यायचा. हे एक झाड आहे मोठं, ह्याला पण कैरी लागले चांगले. इथं काय आहे मस्त, मस्त कैरी लागले त्याला. हे एक झाड होतं. हे कसं आहे, केसर आंबा आहे ना, जास्त दिवस नाही टिकत, 15 वर्ष टिकतो, नंतर हे ऑटोमॅटिक तुटून जातात मोठं झालं की. तेच झालं ह्याचं पण. काय आवाज येतोय? हे फणस आहे, फणसचं झाड आहे, मोठं झालं आहे चांगलं. आता आंबा, हे आंब्याची झाडं आहेत अजून 2 3, आणि हे एक छोटंसं आंबे झाड आहे. म्हणजे आपली ही आंब्याची झाडं आहेत आपल्या बांधावरच लावलेली आपण, जवळपास एक 10 झाडं असतील. नमस्कार मंडळी, तर कसा वाटला आपला आजचा व्लॉग? आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.